आज वैजापूर आणि पैठण दौऱ्यावरती असणार आहेत. Uddhav Thackeray सकाळी दहा वाजता मुंबईतनं खासगी विमानानं शिर्डीला रवाना होणार आहेत. अकरा वाजता शिर्डी संस्थान इथे श्री साईबाबांचं ते दर्शन घेतील. दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी ते शिर्डीहून वैजापूरकडे रवाना होणार आहेत. वैजापूरमधील एका कार्यक्रमानंतर Uddhav Thackeray पैठणमधील संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. तर उद्धव ठाकरेंचा sambhajinagarचा दौरा नेमका आहे कसा तेही पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सकाळी दहा वाजता मुंबईहून खासगी विमानानं ते शिर्डीकडे प्रयाण करतील. त्यानंतर पावणे अकरा वाजता शिर्डी विमानतळावरती ते उतरतील. अकरा वाजता शिर्डी संस्थान इथे साईबाबांचं दर्शन घेतील. बारा वाजता शिर्डीतनं नियोजित मेळावा कार्यक्रमाकडे ते निघून जातील. सव्वा बारा वाजता पेन्शन मागणीविषयी कार्यक्रमाला ते उपस्थित असतील. नंतर सव्वा वाजता शिर्डीहून ते पुन्हा वैजापूरकडे प्रयाण करतील. तर एक पन्नास वाजता ते वैजापूर शाखेच्या वतीनं आयोजित कार्यक्रमाला उपस्थित असतील. त्यानंतर पावणे तीन वाजता वैजापूर इथनं पैठणकडे रवाना होतील. चार वीस ते संध्याकाळी साडेपाच या काळात ते संत एकनाथ सहकारी साखर कारखाना पैठण इथे आयोजित कार्यक्रमाला उपस्थित असतील. तर संध्याकाळी साडेपाच वाजता पैठण इथनं चिकलठाणा विमानतळ sambhajinagarकडे ते प्रयाण करतील. साडेसहा वाजता चिकलठाणा विमानतळ sambhajinagar इथे त्यांचं आगमन होईल. सोयीनुसार चिकलठाणा विमानतळ sambhajinagarहून खासगी विमानानं ते मुंबईकडे प्रयाण करतील.